परिषद घेतली ती खरं तर हास्यास्पद आहे. ते हास्यास्पद असण्याचं कारण असं आहे की नंदुराजे यांनी पत्रकार परिषदेमधून उत्तर म्हणून नाही तर पूर्वनियोजित सुद्धा आमची असणारी जी पत्रकार परिषद होती ती त्याच्यामुळे मुद्दा म्हणून आम्ही पुढे ढकलून आजच्या दिवशी आज इथं कळंब येथे घेत आहोत. कृष्णा मराठवाड्याचा वचनपूर्ती सोहळा झाला, पार पडला आणि जवळपास 11,000 कोटींची जी योजना आहे महत्वाकांक्षी, त्या योजनेचा वचनपूर्ती सोहळा पार पडल्याच्या नंतर तिथं आमचे नेते प्राध्यापक या जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि त्याच तानाजी सावंत साहेबांना उद्देशून काही शब्दप्रयोग सुद्धा नंदुराजे यांनी केले. परंतु ती पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना मी एकच गोष्ट सांगणार आहे. इथं उल्लेख करत असताना नंदुराजेंनी काही गोष्टी केल्या आणि काल परवा काही ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे धाराशिवला जे परवा आंदोलन केलं, काल आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये काही लोक कुंटणखाना चालवत असल्याचं दिसून आलं आणि त्या कुंटणखान्याच्या ह्याच्यातून जवळपास एक महिनाभर आतमध्ये जेलमध्ये राहून आले आणि त्या लोकांनी तानाजी सावंत साहेबांच्या विरोधात काल आंदोलन केलंय. खरं तर हीच हास्यास्पद गोष्ट आहे. जे लोक कुंटणखाना चालवतात आणि त्याला ह्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असणारे आमदार आणि खासदार त्यांच्याकडून हप्ते घेऊन त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात आणि त्याच लोकांना नंदुराजे निंबाळकर यांनी काल पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे आणि तानाजी सावंत साहेबांवर चिखलफेक करण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की असभ्य भाषा तानाजी सावंत साहेबांनी वापरली. तर मला वाटतंय की असभ्य भाषा कशाला म्हणायचं? बाप काढला, बाप काढला, ह्या बाप काढल्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, त्यांच्या बुडाला लागली. आणि बाप, मी तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्ष दोन वर्षापासून तुम्ही पाहताय, तुमच्याच उबाठा गटाचे तत्कालीन मुख्यमंत्री असणारे आणि तत्कालीन पक्षप्रमुख असणारे, जशा ज्या पद्धतीनं तानाजी सावंत साहेबांनी त्यांचा तत्कालीन उल्लेख केला त्याच पद्धतीने मी त्यांना सुद्धा तत्कालीन म्हणतोय. त्यांनी रोज उठसूट बाप काढतात, बाप चोरला, बाप चोरला. आणि ते तर बाप काढतायत, परंतु त्यांचा बिनलग्नाचा पोरगा असणारा आदुबाळ, त्याला आदित्य ठाकरे म्हणणार नाही, त्याला मी आदुबाळ म्हणेल, तो आदुबाळ सुद्धा आमचा रोज बाप काढतोय. ज्याचं आणखी लग्न नाही तो रोज आमचा बाप काढतोय. मला वाटतंय जर तुम्ही आमचा सारखंच बाप काढत असाल, आमचे पक्षप्रमुख असणारे एकनाथजी शिंदे साहेबांचा बाप काढता, त्यांच्या 3-4 वर्षाचा जो नातू आहे त्याचा सुद्धा तुम्ही खालच्या भाषेमध्ये उल्लेख करता. मला वाटतंय खरं तर तुमच्याविषयी आम्ही खालच्या भाषेत न बोलता तुम्हीच किती खालच्या थराला जाता आणि तुम्ही तुमचीच संस्कृती दाखवून येत आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे वारस तुम्ही होऊच शकत नाहीत. खऱ्या अर्थाने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारस हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि ते तुम्हाला दाखवून दिलेले आहे. दुसरी गोष्ट, बाप काढत असताना बऱ्याच गोष्टी केल्या. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या मीडियाच्या आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारू इच्छितो की बापानं पक्ष फक्त तुमच्यासाठीच काढला का? ही काय वंश परंपरागत चालत असणारी मंदिर ट्रस्ट आहे का? त्या ट्रस्टवर तुमच्या बापानंतर तुम्ही बसणार, तुमच्यानंतर तुमचा नातू बसणार, नातवानंतर पंतू बसणार. मला वाटतं ही पब्लिक मध्ये काम करणारं सेक्टर आहे आणि इथं वारसा चालणार नाही. तसेच दुसरी गोष्ट, नंदुराजे बोलले किंवा खालच्या भाषेला एकदम तानाजी सावंत साहेब एकदम खालच्या भाषेत बोलले, असभ्य बोलले, तर मला तुम्हाला मी असभ्य भाषा इथं वापरणार नाही, परंतु असभ्य भाषा ज्या उद्धव साहेब ठाकरे यांच्या स्टेजवरून एक कुठला तरी एक विस्तारक आहे, तो राज्यभर वाचाळवीर आणि इळू इळू भाषण करतो, असा तो वाचाळवीर आहे. त्याने शब्दप्रयोग काय केले, मी जशाच तसे शब्दप्रयोग इथं व्यक्त करतोय. हलकट, काढून फेकून दिलेला, गद्दारांची अवलाद, तान्या लय कडू बेण्याचं, खेकड्याची अवलाद, तान्या सावंत. ह्याच्या काय इथं वय का आमचे तानाजी सावंत साहेब मामाला बोलल्यासारखी एकेरी भाषा वापरतोय, ह्याचं वय काय, ह्याची अवकात काय? आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही सहन करतोय, याचा अर्थ असा नाही की आम्ही शेंड आहोत, परंतु ज्या भाषेत तो बोलला. दुसरी गोष्ट, ज्या स्टेजवर तुमचे पक्षप्रमुख भाषण करणार आहेत आणि अगदी पक्षप्रमुख तुमच्या स्टेजपर्यंत पोहोचलेले असताना सुद्धा तुम्ही स्टेजवर बोलत असताना काय बोललात? नितेश राणेंना उद्देशून बोलत असताना काय बोलले? नितेश राणे नेपाळचा आहे का राण्याचा आहे, त्याचा डीएनए टेस्ट केली पाहिजे, करून बघितली पाहिजे, नेमकं हाय कुणाचं कळाना. आता हे राजकीय स्टेज आहे आणि राजकीय स्टेजवर अशा पद्धतीचे अश्लील आणि आई बहिणीवर जाऊन त्यांच्या शब्दप्रयोग केले जातात, हे तुमच्या असभ्यतेचं वर्तन नाही का? हे माझं सांगणं ह्या जिल्ह्यातल्या जनतेला आहे आणि नंदुराजे निंबाळकर यांना आहे. हे तुम्हाला असभ्यतेचं वर्तन दिसत नाही का? दुसरी गोष्ट, नीच अवलादी म्हणला, त्याच्यानंतर 12 बैली चौऱ्या नांगर लावला. आता 12 बैली चौऱ्या नांगर लावणं ही तुमच्या सभ्यतेचं लक्षण आहे का नंदुराजे? ह्या जिल्ह्यातल्या आमदार आणि खासदार ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील यांच्या सभ्यतेचं लक्षण आहे का? तुमच्या स्टेजवर अशा अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली जाते. दुसरी गोष्ट, तुमच्या स्टेजवर अंधारेबाई बोलतात, अंधारेबाई बोलत असताना काय बोलतात? तुम करे सो प्यार, तुम करे सो कायदा आणि हम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला. आता मला सांगा, रासलीला, कॅरेक्टर ढिला, प्यार हे एखाद्या राजकीय स्टेजवर सभ्यतेचं लक्षण आहे का? तर मला वाटतंय राजकीय स्टेजवर राजकारणाची पातळी जर सगळ्यात जास्त कुणी खालवली असेल तर उबाठा गटाचे नेते आणि त्यांनी कुत्र्यासारखं आमच्या अंगावर येण्यासाठी, धावून जाण्यासाठी जे सोडलेले अंधारेसारखे आणि तो कुठला जो विस्तारक आहे, कोण कुळी नावाचा, कोण वाळू चोर होता, चोऱ्या लबाड्या करून फक्त शिव्या देण्यासाठी त्याला स्टेजवर ठेवलं जातं आणि त्यांची असभ्यतेचा बाजूला ठेवून आमच्या असभ्यतेवर बोललं जातं. दुसरी गोष्ट, तानाजी सावंत साहेब त्या दिवशी ज्ञानेश्वर पाटलाविषयी बोलले. ज्ञानेश्वर पाटलाविषयी बोललेलं त्यांना एवढं का लागलं? मला वाटतं ज्ञानेश्वर पाटील जर जिवंत असतील तर ती खऱ्या अर्थानं तानाजी सावंत साहेबांनी 24 तासाच्या आत, 48 तासाच्या आत त्यांची सर्जरी करण्यासाठी काय ज्या परमिशन आणल्या त्याचा सगळा जो खर्च केला आणि त्या निमित्तानं जी ज्ञानेश्वर पाटील जिवंत राहिले त्याच्यावर बोलले, तर मला वाटतं ह्यांना वाटलं की बा ते उपकाराची भाषा केली. मला सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची आहे, जर ही तुम्हाला उपकाराची भाषा वाटत असेल तर तुमच्याच पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, आम्ही त्यांना आजही साहेब म्हणतो, उद्धव साहेबच म्हणतो, ते उद्धव साहेब ठाकरे उठसूट रोज आमचा बाप करतात. महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही काय केलं तर कोरोनामध्ये जे काम केलं त्या कामाच्या ह्याच्यातूनच हा महाराष्ट्र जिवंत राहिला. कृष्णा नारायण दुसरे तर त्या त्या निमित्तानंच महाराष्ट्र जिवंत राहिला. मग ही तुमची उपकाराची भाषा नाही का? मला इथं जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगायची आहे. जर खऱ्या अर्थानं उद्धव साहेब ठाकरे यांनी कोरोनामध्ये घरात बसून फेसबुकवर काम करून जर महाराष्ट्राच्या जनतेला वाचवण्याचं काम केलं असेल तर मला इथं महत्वाची गोष्ट सांगावं लागेल. सन्माननीय त्यावेळेस आरोग्यमंत्री असणारे राजेश टोपे यांच्या आई एक्सपायर झाल्या होत्या. आई आई एक्सपायर झाल्याच्या नंतर त्या आईला अग्नी दिल्याच्या नंतर ते महाराष्ट्रातल्या जनतेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरून कोरोना काळामध्ये कुठं काय कमी जास्त घडतंय का या प्रत्येक गोष्टीचा आढावा घेत होते. राजेश टोपेंचा मुद्दाम उल्लेख करतो, कारण ज्यांनी काम केलं तिथं त्यांचा उल्लेख केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, उद्धव साहेब आजारी होते, ठीक आहे, तुम्ही आजारी होतात, मग तुमच्या घरात असणार तुम्ही ज्याला मंत्रीपद दिलं, जो तुमचा मुलगा होता, जो तरुण होता, ज्याचं आणखी लग्नही झालं नव्हतं, त्याच्या मागे संसारही नव्हता, तो घरात बसून काय करत होता? लहान लेकरासारखं, लहान बाळासारखं आजोबा घरात बसून काय करत होतं? ह्या गोष्टीचं उत्तर मला या निमित्तानं नंदुराजे निंबाळकर आणि उबाठा गटाच्या नेत्यांनी इथं देणं आवश्यक आहे. बऱ्याच ठिकाणी बोललं जातं, साहेबांच्या बोलण्यातून पैशाचा माज दिसतो. अरे पैशाचा जर माज दिसत असेल तर ह्याच पैशाच्या माजातून तुमच्या दृष्टीने तुम्ही त्याला ज्याला माज म्हणता ना त्याच ह्याच्यातून तुम्हाला खासदारकीचं तिकीट आणण्यासाठी सावंत साहेबांनी सांगितलं की 10 कोटी रुपये आम्ही चेक न दिले. ठीक आहे, लपून छपून बोलले का? चेक न दिलेले 10 कोटी आणले आणि तुमच्यासाठी तिकीट मागितलं आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी तन मन आणि धन लावून फिरले आणि तुम्हाला माणसात आणून बसवलं, तुम्हाला श्रीमंत केलं. पैशाच्या माजाचा विषय जाऊ द्या, पण तुम्हाला श्रीमंत केलं त्याचं काय? तुम्ही त्याच्यावर कधी बोलणार? म्हणजे फक्त खायचं प्यायचं झालं, पोट भरलं की गांडीला हात पुसून बाहेर फिरायचं आणि बिनलाजासारखं वागायचं, हे लक्षण ह्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधीचा आमदार खासदार आणि त्यांच्यासोबतच आता नंदुराज यांचं चालू झालेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी उल्लेख करत असताना भाई उद्धवराव पाटील यांची आठवण करून दिली. नक्कीच भाई उद्धवराव पाटलांचं हा मोठा फार मोठा जिल्ह्याला इतिहास आहे. त्यांच्या माध्यमातून त्या जिल्ह्याला एक पत आणि प्रतिष्ठा आणि एक विचार महाराष्ट्राला मिळालेला आहे. खरं तर त्यावेळेस त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत जाणारा एक चेहरा होता आश्वासक या जिल्ह्याचा. जर खरंच त्यावेळेस ते मुख्यमंत्री झाले असते तर हा जिल्हा मागास यादीत राहिला नसता. परंतु ज्यावेळेस त्यांनी भाई उद्धवराव पाटलांचा उल्लेख करून दिला, मला वाटतंय भाई उद्धवराव पाटील हे शेतकऱ्यांचे नेते होते. आणि तेरणा कुणी बुडवला हे जग जाहीर आहे. ज्यावेळेस ओमराजे निंबाळकर यांच्या हातात तेरणा गेला, त्या मामा भाच्यानी मिळून तेरणाचं भंगार विकलं आणि राख रांगोळी केली. आणि त्याच माध्यमातून ढुकीचा एक शेतकरी होता, त्याने आत्महत्या केली चिठ्ठीत लिहून, त्याची केस आणखी चालू आहे. मग तुम्ही इथल्या शेतकऱ्यांना देशदोडीला लावण्याचं काम केलं. मग तुम्ही भाई उद्धवराव पाटलांचा नाम उल्लेख करत असताना ओमराजेंनी जे देशदोरीला लावण्याचं काम केलं शेतकऱ्यांना, त्याचा तुम्ही विसर पडल्यासारखं दिसून येतं. दुसरी गोष्ट, आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, जिल्ह्याबाहेरच्या माणसाला हद्दपार करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, या जिल्ह्याचे कळंब तालुक्यामध्ये राहून ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेची बांधणी केली. जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं आनंद दिघे साहेबांच्या काळामध्ये आनंद दिघे साहेबांचे शिष्य, एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीला पाठी, खांद्याला खांदा लावून काम करणारे माननीय स्वर्गीय नरसिंह अण्णा जाधव, हे तुम्हाला सांगू इच्छितो त्या निमित्तानं, ते या धाराशिव जिल्ह्यातले नसून ते आपल्या बाजूला असणाऱ्या केज तालुक्यातील बीड जिल्ह्यातील होते. तरी पण ते या कळंबमध्ये येऊन त्यांनी एवढं मोठं काम केलं आणि ते इथले जिल्हा प्रमुख झाले. तुम्ही प्रांतवाद करताय. शिवसेना पक्षाचं ब्रीद आहे जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातली व्यक्ती कुठेही आणि कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन काम करू शकते आणि त्याचं एक द्योतक उदाहरण म्हणून स्वर्गीय नरसिंह अण्णा जाधव यांनी फार मोठं काम केलं होतं आणि ते बीड जिल्ह्यातले येऊन इथं येऊन जिल्हा प्रमुख झाले होते. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन ते आलेले, त्यांना ह्या जिल्ह्यातून हद्दपार करा आणि त्यांच्या जिल्ह्यात पाठवा. तर मला वाटतं तानाजी सावंत साहेबांनी काय विकास केला मी थोडं पुढे बोलणारच आहे, परंतु तुम्ही सुद्धा तुमचं सुद्धा ओरिजिनल कुठेतरी आज शोधायची वेळ आलेली आहे. जर तुम्हाला प्रांतवादाचा एवढा जर उच्छाद तुमच्यामध्ये माजलेला मातून आलेला असेल तर माझं सुद्धा एक तुम्हाला सांगणं आहे की तुमची सुद्धा फलटणची फौज, तुमची फलटणची गँग आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये फलटणला पाठवू असं बोललेलं उचित राहील का? ह्याचं उदाहरण म्हणजे ह्याचं उत्तर मला वाटतं नंदुराज यांनी पुढची त्यांची प्रेस असेल किंवा त्या निमित्तानं दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मातोश्रीचा दरवाजा हा ओमराजेंनी तानाजी सावंत यांना दाखवला, म्हणजे अगदी हास्यास्पद गोष्ट त्यांनी त्या दिवशी त्यांच्या पत्रकार परिषदेमधून केलेली आहे. जर मातोश्रीचा दरवाजा जर ओमराजेंनी म्हणजे तानाजी सावंत साहेबांना दाखवला असेल तर मला वाटतंय ओम दादा तुमच्या तिकिटासाठी तानाजी सावंत साहेबांनी चेक न दिलेले 10 कोटी आहेत आणि तन मन धावून तुमच्या तन मन आणि धन लावून तुमच्यासाठी जे पळाले, जे तुमच्यासाठी काम केलं, त्याचं उत्तर मला वाटतं तुम्ही सुद्धा दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ह्या महाराष्ट्राच्या जनतेला इथं सांगू इच्छितो, मातोश्री 1 आणि मातोश्री 2. आज पहिलं मातोश्री फक्त 1 होतं, परंतु मातोश्री 2 कुणी बांधायला घेतलं आणि नंतरच्या काळामध्ये ते अर्ध्यात का थांबलं ह्याचं उत्तर नंदुराजेंनी त्यांच्या पक्षप्रमुखांना विचारावं, इथल्या आमदारांना खासदारांना विचारावं आणि त्याचं उत्तरही ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कळावं की मातोश्री 2 तुम्हाला बांधायची काय वेळ आली, ती कोण बांधून देत होतं आणि अलीकडच्या काळामध्ये का रखडलं गेलं, याचं सुद्धा उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, किती लोकांना रोजगार दिला याचं उत्तर लोकप्रतिनिधींनी द्यावं असा प्रश्न तानाजी सावंत साहेबांनी नंदुराजेंना विचारला होता, परंतु त्याचं त्यांनी उत्तर दिलं नाही. आणि त्यांनी सांगितले किंवा तानाजी सावंत साहेबांनी सांगितले की तुम्ही अशी कुठली कंपनी टाकली आणि किती रोजगार दिला, तर त्यावेळेस नंदुराजे म्हणले की कुठलाही लोकप्रतिनिधीनं, प्रत्येक लोकप्रतिनिधीनं स्वतःच्या कंपन्या टाकून रोजगार द्यायचा नसतो. ठीक आहे, काय हरकत नाही, कारण जो गडगंज आहे तो स्वतःच्या कंपन्या टाकतो, लोकप्रतिनिधीनं स्वतःची कंपनी टाकून रोजगार द्यायचा नसतो, हे बी तेवढंच सत्य आहे. परंतु शेतकऱ्यांच्या पैशावर उभा राहिलेला तेरणा सहकारी साखर कारखाना हा सुद्धा तुम्ही बुडवायचा नसतो, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. मामाच्या आणि भाच्याच्या नावाने किती गुत्तेदारे चालतात, ह्या जिल्ह्यातले MSCB चे मोठमोठे टेंडर असणारे या जिल्ह्याचे खासदार असणारे आणि आमदार असणारे ह्या दोघांच्या मावस भाऊ असतील, सख्खे भाऊ असतील, त्यांचे मामा असतील, भाचे असतील, यांच्या किती लोकांच्या नावाने किती गुत्तेदारी चालतात आणि यांच्या सोबत काम करणाऱ्या किती कार्यकर्त्याच्या नावाने किती गुत्तेदारी चालतात हे सुद्धा बघणं तितकंच महत्वाचं आहे. फक्त 65,000 मोबाईल नंबर आहेत, एवढा रिकाम टेकडा खासदार मला वाटतं ह्या देशाच्या पाठीवर कुठंच नाही की 65,000 मोबाईल मध्ये नंबर सेव्ह करतो आणि उठसूट फक्त फोनवर बोलतो. म्हणजे एखाद्याच्या संडासमधलं पाणी गेलं, एखाद्या कार्यकर्त्याने फोन लावला की दादा बोलू का नको, अरे बोल रे तू बोल, काय अडचण आहे तुझी बोल, दादा एकदम क्षुल्लक काम आहे, अरे तू बोल तुझं काम करतो, अशा पद्धतीने बोलतात. संडासातलं पाणी गेलं म्हणून सुद्धा खासदाराला फोन लावतात. मला वाटतं खासदाराला सुद्धा जनाची नाही मनाची थोडीफार वाटली पाहिजे. एवढ्या क्षुल्लक कामं करत बसण्यापेक्षा देशातून एखादा प्रकल्प आणावा. हा आकांक्षित जिल्ह्याच्या यादीमध्ये असणारा हा आपला धाराशिव जिल्हा आहे, त्या जिल्ह्यावर त्यांनी काहीतरी काम करावं. कुणाच्या तरी मानगुटीवर बसून कुणाला तरी कमीपणा दाखवायचा, त्याच्यावर सुद्धा मी थोड्या वेळात येणार आहे. <coughs> या मतदारसंघामध्ये जवळपास लोकसभेला 10 तालुके आहेत. लातूर जिल्ह्यातला औसा आहे, बार्शी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला बार्शी आहे आणि आपल्या जिल्ह्यातले जवळपास 8 तालुके आहेत. ह्या 10 तालुक्यामध्ये किमान त्यांनी 10 कार्यकर्त्यांना तरी चांगलं कुठं रोजीरोटी दिलेली आहे का? 10 लोकांना तरी, 10 कार्यकर्त्यांना तरी कुठं स्टँड केलंय का? त्याचं उत्तर त्या निमित्तानं ओमराजे यांनी देणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आम्ही गरीब आहोत, आम्ही शेतकरी पुत्र आहोत, आमच्याकडे तानाजी सावंत साहेबांसारखा पैशाचा माज नाही. ठीक आहे, तुमच्याकडे पैशाचा माज नाही, मग ह्या महाराष्ट्रातल्या आणि ह्या जिल्ह्यातल्या जनतेला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की इथं बसलेल्या बहुतेक कदाचित कुणालाही माहित नसेल, स्वतः हेलिकॉप्टर घेण्यासाठी ओमराजे निंबाळकर यांनी पायलटचं प्रशिक्षण घेतलंय, परंतु ते हेलिकॉप्टर घेऊ शकत नाहीत. मग तुमच्याकडे जर इथून लातूर पासून जर तुम्ही धाराशिव मार्गे, पुणे मार्गे जर मुंबईला चालला, जवळपास 25 ते 30 ठिकाणी तुमच्या प्रॉपर्टी आहेत. एक प्रॉपर्टी विकली तर कोट्यवधी रुपयाची होते, परंतु तुम्हाला जनतेला दिसू द्यायचं नाही की मी किती कमवलेली प्रॉपर्टी आहे. तुम्ही तेरणा सहकारी साखर कारखाना बुडवून कोट्यवधीची लाखो कोटींची माया जी जमवली ती प्रॉपर्टीच्या माध्यमातून बाहेर गुंतवली, गुंतवणूक केली, पण आज ती तुम्हाला खायची पंचायत आहे. परंतु आमचे तानाजी सावंत साहेब प्रत्येक वेळेस सांगतात, मी शून्यातून आलो, शेतकऱ्याचा पुत्र होतो, शेतात काम करत होतो, सेंटरिंगचं काम केलं आणि आज जे सगळं जे उत्पन्न आहे ते सगळं कागदोपत्री त्यांचं लिगल उत्पन्न आहे. त्यांना आज खात असताना, वागत असताना, बोलत असताना, चालत असताना, स्वतःची श्रीमंती दाखवत असताना कुठेही लपून छपून राहायची गरज भासत नाही. कारण तो जो एक ना एक रुपया आहे तो अभिमानानं, स्वाभिमानानं, आत्मसन्मानानं आणि कष्टातून उभा केलेला तानाजी सावंत साहेबांनी केलेला पैसा आहे. त्याच्यामुळे तो खर्च करत असताना कोणाला दाखवून द्यायची गरज नाही. परंतु तुम्ही लाखो कोटींची केलेली जमा केलेली माया तुम्हाला खर्च करण्याची पंचायत आहे म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस सांगतात आम्ही शेतकरी पुत्र, आम्ही गरीब आहोत, गरीब आहोत. मला वाटतं हे कुठेतरी आता सांगणं का म्हणावं आणि खुद्दारी कुणासोबत करावी आणि का करावी ह्याची सुद्धा काय उदाहरणं आहेत. कारण राजकारण हे लोकांनी लोकांची कामं करण्यासाठी तयार केलेली सिस्टीम आहे आणि तिथं लोकांचीच कामं केली जात असावी. मंदिर ट्रस्ट असल्यासारखी वंश परंपरागत फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर ज्या बाळासाहेबांचे विचार मातीत मिळून ज्या उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्रभर काम चालू केलं त्यांच्यासोबत खुद्दारी करण्याचं काही कारण नाही. खरं तर जनतेशी गद्दारी त्यांनीच केली, जनतेच्या सगळ्या गोष्टींची गद्दारी त्यांनीच केली. त्याच्यामुळे जो जो निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला आणि त्याच्यानंतर तानाजी सावंत साहेबांनी त्यांना दाद देत संपूर्ण महाराष्ट्रभर जो उठाव झाला त्या उठावाला ते गद्दारी म्हणतायत आणि स्वतःला छत्रपतीच्या घराण्याशी तुलना करतायत. म्हणजे फक्त राजे निंबाळकर लावलं आणि तानाजी सावंत साहेबांच्या पैशावर जगणं इथं हे बी तुम्हाला शोभा देत नाही आणि राजे निंबाळकर लावलं म्हणून स्वतःची तुलना छत्रपतीच्या घराण्याशी करणं ह्याची तर तुमची कुठल्याच पद्धतीनं पत नाही आणि प्रतिष्ठा नाही. इथून पुढे तुम्ही ती करूही नका. जर इथून पुढे तुम्ही तशा पद्धतीने स्वतःची तुलना केली तर आम्ही बघून घेऊ. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं जय श्रीरामच्या घोषणा दिल्या उद्धव साहेबांच्या सभेमध्ये. जय श्रीराम म्हणलं की खालून कार्यकर्ते जय श्रीराम म्हणायचे आणि 11,000 रोजगार, 11,000 भाव मिळाला म्हणायचे. म्हणजे ज्या रामाच्या मंदिरासाठी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी बाबरी मस्जिद पाडली आणि अभिमानाने सांगितलं ती जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे. तर आज तुम्हाला तो राम आज नकोच वाटतोय, सत्ता गेली म्हणून तुम्ही आज रामाच्या नावानं टोमणे मारताय. दुसरी गोष्ट, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय म्हणलं की रोजगार मिळाला का कार्यकर्त्याला विचारतात. अरे मग याच्या अगोदरही तुम्ही बजरंग बलीचं नाव घेत होता, रामाचं नाव घेत होता, मग त्यावेळेस रोजगारच मिळाला होता का? खऱ्या अर्थानं राम असेल, हनुमान असेल, ही आमच्या लोकांची ही अस्मिता आहे आणि अस्मिता ही रोजगारामध्ये आणि पैशामध्ये कधीही मोजली जाऊ शकत नाही. खऱ्या अर्थानं त्या अस्मिता तुम्ही विसरून गेलात. अस्मिता विसरून मला तर वाटतंय काही दिवसानं ते रामाच्या नावानं शिव्या द्यायला चालू करतील. एक पद्धतीनं तशाच पद्धतीनं त्यांनी बोलत असताना त्या दिवशी भाष्य केलेले. आणि परंतु आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, ओमराजे निंबाळकर यांचं सर्व कुटुंब माझे सुद्धा आदर्श आहेत, मी यांना मानतो, स्वामी समर्थ महाराजांना मी मानतो, इथं बसलेला प्रत्येक जण मानत असेल, कारण शेवटी त्यांनीही हिंदू धर्माचं मोठं काम केलेलं आहे. त्या स्वामी समर्थांच्या नावानं ओमराजे निंबाळकरांचं संपूर्ण कुटुंब सकाळ आणि संध्याकाळ पूजा करतं. जर रामाच्या नावानं घोषणा देऊन रोजगार मिळाला नाही, बजरंगबलीच्या नावानं घोषणा देऊन इथं 11,000 भाव भेटला नाही, तर मला वाटतं ओमराजे सकाळी आणि संध्याकाळ लपून छपून तुम्ही स्वामी समर्थांची पूजा करता. खरं तर उघड्यावर येऊन करायला पाहिजे, कारण ते धर्मगुरू आहेत. परंतु लपून छपून तुम्ही जी पूजा करता त्याच्यातूनही या जिल्ह्याचा विकास झाला नाही, हे सुद्धा तुम्हाला तितकंच खरं आहे आणि हे तुम्हाला जाणीवपूर्वक इथं सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, बऱ्याच गोष्टी सांगितल्या त्यांनी बोलत असताना सांगितलं की खोके खोके म्हणून आम्हाला डिवचलं जातं. तर जे 10 कोटी तानाजी सावंत साहेबांनी तुम्हाला चेक न दिले, तुमच्या पक्षप्रमुखाच्या अकाउंटला गेले, त्याचं उत्तर ओमराजे निंबाळकर यांनी नंदुराजेला पुढे देऊन, पुढे करून त्यांच्या मानगुटीवर बंदूक ठेवून त्यांना न बोलायला होता. तुमचे जर हिंमत असेल, जर असेलच अवकाश, तर त्यांनी समोर येऊन सांगावं तानाजी सावंत साहेबांनी चेक न दिलेले 10 कोटी रुपये कुठे आहेत? आम्ही त्याचा पुरावा देऊ, उद्या स्टेटमेंट काढून समोर ठेवू. दुसरी गोष्ट, तुमचे पक्षप्रमुख असणारे उद्धव साहेब ठाकरे यांच्या अकाउंटला माझ्या मार्गदर्शिका दीपाली सय्यद, एकेकाळी आम्ही सोबत काम केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी 50 ते 60 लाख रुपये त्याचं स्टेटमेंट आहे, त्याच्या स्टेटमेंटच्या कॉपी सुद्धा तुम्हाला देतो, उद्धव साहेब यांच्या अकाउंटला दिल्या. 2019ला निवडणूक लढवत असताना जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती कळवा मुंब्रा येथे, मुंबई येथे. त्याच्यासाठी तिकिटासाठी 50 लाख रुपये, 55 लाख रुपये उद्धव साहेबांनी स्वतःच्या अकाउंटला घेतले आणि रश्मी ठाकरे यांनी सुद्धा 65 लाख रुपये दीपाली सय्यद यांच्या अकाउंट स्वतःच्या अकाउंटला घेतले. कायसाठी? तिकिटासाठी. आज जर बाळासाहेब बघत असतील त्यांना सुद्धा वाईट वाटत असेल की माझी पोरं, माझी सुनाबाळं सुद्धा तिकीट विकतायत, माझ्या पक्षात माझ्या पक्षाचं भांडवल करून फक्त पैसे कमवतायत. जर तुम्ही आम्हाला खोक्याची भाषा वापरत असाल, द्यायला सुद्धा दानत लागते. घेणारी प्रत्येक वेळेस तुमच्यासारखी गद्दारच नसतात. खऱ्या अर्थानं तुम्ही घेऊन पलटणारे, खऱ्या अर्थानं तुम्ही गद्दार आहात. मला वाटतं द्यायला दानत लागते आणि ती दानत एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे आणि तानाजी सावंत साहेबांमध्ये आहे. त्याच्यामुळं तुम्ही जनता निष्ठा आम्हाला जनतेशी असते, आम्हाला तुमच्याशी निष्ठा ठेवण्याचं काहीही कारण नाही आणि ते तुम्ही शिकू सुद्धा नाही. डॉक्टर परत एक गोष्ट सांगतो, बऱ्याच वेळेस सांगितलं त्यांनी की सावंत साहेबांनी काय केलं, तर सावंत साहेबांनी केलेल्या गोष्टी सांगतो. ह्या अख्ख्या उबाठा गटाच्या नेत्यांनी, ह्या जिल्ह्यातल्या धाराशिव जिल्ह्यातल्या अख्ख्या उबाठा गटाच्या नेत्यांनी सगळ्यांनी मिळून जेवढा रोजगार दिला नाही तेवढा रोजगार फक्त एकट्या तानाजी सावंत साहेबांनी ह्या जिल्ह्यामध्ये दिलाय. ही या गोष्ट तुम्ही विसरता कामा नये. मराठवाडा सिंचन प्रकल्प, कृष्णा मराठवाड्याचं पाणी जे आहे बोगद्यातून जे येत आहे, वॉटर ग्रीड प्रकल्प जो आहे, जो महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, गेल्या 20 ते 30 वर्षापासून रखडला होता आणि शरद पवारांनी ह्या मराठवाड्याला अंधारात ठेवायचं, दुष्काळात ठेवायचं म्हणून ते पाणी इकडे येण्याचं रोखलं होतं. त्या सगळ्या एनओसी काढून तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून जवळपास 11,000 कोटीची योजना मंजूर झाली आणि त्याला जवळपास 2,000 कोटी वर्ग सुद्धा झाले आणि प्रत्यक्षात काम झालं. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये मराठवाड्याला पाणी भेटणार आहे. कसं भेटणार काय नाही तुम्ही परवाच्या दिवशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही कव्हर केलेले. दुसरी गोष्ट, धाराशिव जिल्ह्याला पाणी पुरवठा योजना आली, 200 कोटी आले. आता तुम्ही म्हणत असाल हे तुमच्या काळात आलं नाही, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आले, परंतु त्यावेळेस नगर विकास खात्यातून एकनाथजी शिंदे साहेबांनी 200 कोटी रुपयाचा निधी हा धाराशिव जिल्ह्याच्या धाराशिव शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी दिला. दुसरी गोष्ट, आता सावंत साहेबांनी 149 कोटी धाराशिवला दिले नगरविकासच्या माध्यमातून, भूम परांडावासीसाठी 250 कोटी दिले. जिल्ह्यात 500 बेडचे अद्ययावत हॉस्पिटल आहे प्रस्तावित, त्याचं काम सुरू होत आहे. कळंबमध्ये 50 बेड जवळपास त्यांनी 100 वर केलंय. पुन्हा जिल्ह्यात आरोग्यासाठी 21 महिन्यामध्ये तुम्हाला नवल वाटेल 850 कोटी रुपयांचा निधी खर्च केलेला आहे. भैरवनाथ समूहातर्फे हजारो लोकांना रोजगार मिळवून देण्याचं काम केलंय. तसेच राज्यामध्ये 10,949 रिक्त पद भरती आरोग्य विभागातली गट क आणि ड वर्गातली सुरू केलेली आहे आणि त्याला जलद गती यावी म्हणून त्याला ऑनलाईन केलेली ही पहिली भरती प्रक्रिया आहे, ती लवकरच पार पडणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला माहिती बदलीच्या माध्यमातून पैशांचा सावळा गोंधळ सगळीकडे माजत असतो, तर तो रोखण्यासाठी सावंत साहेबांनी काय केलेलं, तो सावळा गोंधळ रोखण्यासाठी जी बदली आहे त्या बदलीसाठी ऑनलाईन ऍप काढले, ज्याला बदली पाहिजे त्यांना ऑनलाईन अर्ज करायचा, पहिल्या प्रेफरन्स मध्ये बसला तर ठीक, दुसरा, आणि दुसऱ्यामध्ये नाही बसला तर तिसरा, अशा पद्धतीनं तिथं कुठलीही पार्शालिटी ठेवलेली नाही. अशा पद्धतीनं पारदर्शक कारभार हा मला वाटतंय प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत साहेबांनी, या जिल्ह्याचे भाग्यविधाते असणारे तानाजी सावंत साहेबांनी, आणि त्यांचाच उल्लेख तुम्ही परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये नंदुराजांनी विचारला होता की जिल्ह्याचे भगीरथ म्हणून तुम्ही एक जाहिरात दिली होती, म्हणजे सोबत काम करत असताना फक्त पैशाची भाड खायची म्हणून तुम्ही सावंत साहेबांच्या नावानं जाहिरात दिली होती का जिल्ह्याची भगीरथ म्हणून? आणि आज सत्तेतून बाहेर पडलात आणि सावंत साहेबांच्या विरोधात काम करताय म्हणून लगेच तुम्ही त्यांच्यावर खालच्या भाषेत बोलताय आणि सभ्यतेचं लक्षण तुम्ही दाखवून देताय. मला वाटतं ह्याही गोष्टीचं व्यवस्थित उत्तर नंदुराज यांनी देणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, कळंबमध्ये येऊन त्यांनी आप्पांचा कार्यक्रम केलाय. खऱ्या अर्थानं मागच्या 15 ते 20 दिवसापूर्वीची एक वावड्या उठवणारी बातमी आली होती. मला माहिती आहे उबाठा गटाच्या आमदाराच्या जवळच्या एका माणसानं जाणीवपूर्वक शिवाजी आप्पा कापसे यांची बातमी लावली आणि ते लवकरच तानाजी सावंत सोबत येणार अशा वावड्या उठवल्या. मी तानाजी सावंत साहेबांसोबत चर्चा केली. शिवाजी आप्पा कापसे आणि तानाजी सावंत साहेब यांची एकही आतापर्यंत भेट झाली नाही किंवा फोनवरही आतापर्यंत बोलणं झालं नाही. परंतु त्यांचं पक्षात राहून पक्षात खच्चीकरण करण्यासाठी आमदार आणि खासदारानं त्यांनी आमदारकी मागू नये म्हणून त्यांच्या स्वभावाचा फायदा घेत, त्यांच्या अडाणीपणाचा फायदा घेत त्यांच्या मानगुटीवर बंदूक ठेवून कळंबचा कार्यक्रम पार पडला. परवाच्या दिवशी मला वाटतंय अतिक्रमण हटवलं. जर तुमच्यामध्ये आमदार आणि खासदारमध्ये तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, जनतेची कामं करत आहात, तर मला वाटतं शिवाजी आप्पा कापसे यांची या कळंब तालुक्याला गरज आहे, आप्पांची गरज आहे ना आप्पाला कळंब तालुक्याची गरज आहे. हे एक समीकरण आहे. कुठल्याही पक्षाचा माणूस असेल, आप्पांनी माझ्या पक्षात यावं हा अट्टहास मी करत नाही, तो सर्वेसर्वा निर्णय हा आप्पांचा आहे. परंतु आप्पांचं खच्चीकरण करण्याचं काम जाणीवपूर्वक आमदार आणि खासदारांनी केलंय. परवाच्या दिवशी अतिक्रमण हटवलं, आप्पांनी कळंब शहरामध्ये बुलडोजर चालवला. ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी साहेब या ज्या पद्धतीनं त्यांनी उत्तर प्रदेशच्या अतिक्रमणावर बुलडोजर चालवला, त्याच पद्धतीनं कळंब शहरात अतिक्रमणावर बुलडोजर चालवण्याचं काम शिवाजी आप्पा कापसे यांनी केलं. परंतु त्यांना कुठलीही साथ न देण्याचं काम आमदार आणि खासदारांनी केलं. त्यांच्यात हिंमत नव्हती, ताकद नव्हती, म्हणून अतिक्रमण ज्या दिवशी हटवायचं त्या दिवशी ते कळंबमध्ये आले नाहीत. दुसरी गोष्ट, तुम्ही जनतेच्या जर गप्पा मारत असाल तर तुम्ही, आपल्याला माहिती आहे केज कुसळंब मार्गाचं काम सुरू आणि कन्नडवाडीच्या आसपास बरंचसं काम बाकी आहे, तिथं अतिक्रमण आहे. पारधी समाजातले काही लोक तिथले हटत नाहीत. जर आमदार आणि खासदारांमध्ये हिंमत असेल तर कित्येक ऍक्सिडेंट झाले, कित्येक लोकांच्या गाड्या तिथं रोडच्या खाली घसरून कुणाचा ऍक्सिडेंट झाला, कुणाचा पाय मोडला, कुणाचा हात मोडला, कुणी मेले. जर तुम्हाला जर जनाची नाही मनाची थोडीफार वाटत असेल, प्रत्येक वेळेस फक्त आपण पुढे करण्याऐवजी तुमचे जर हिंमत असेल तर त्या कन्नडवाडी पाटीचं केज कुसळंब राज्यमार्गाचं जे अतिक्रमण आहे ना, आज जो रस्ता पूर्ण होऊ दिला जात नाही, जर हिंमत असेल तर तिथं जाऊन उभा राहा आणि त्या रस्त्याचं काम करा, ही गोष्ट सांगतोय. दुसरी गोष्ट, स्वभावाचा फायदा घेत आपण येड्यात काढण्याचं काम केलं. बाजार समाज समितीचे सभापती आणि या तालुक्याचे तालुका प्रमुख असताना जो रस्ता आपणच्या काळात झाला, ज्या रस्त्याला एकनाथजी शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये तानाजी सावंत साहेब पालकमंत्री असताना ज्या रस्त्याला निधी देण्याचं काम केलं, जो बाजार समितीचा रस्ता वर्षानुवर्षे हाल झाले होते, त्या रस्त्याचे खड्डे होते, ते खड्डे बुजवण्याचं काम आणि तिथं अद्ययावत रस्ता करण्याचं काम केलं तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून झालं. त्या रस्त्याचं काम शिवाजी आप्पा कापसे यांनी सभापती काळात त्यांच्या केलं. त्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा हा तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी, तुमच्या पक्षाच्या पक्षप्रमुखांनी, उबाठा गटाच्या नेत्यांनी त्या सोहळा पार पडला. आणि त्याच्या पोस्ट टाकत असताना ओमराजे यांनी साधा तालुका प्रमुखांचा उल्लेख नाही, ज्यांनी काम केलं त्यांचा उल्लेख नाही, ज्यांनी अतिक्रमण हटवलं त्यांचा उल्लेख नाही. त्या कळंबमध्ये आप्पाशिवाय कुठल्याही पक्षात आणि पक्ष जाऊ देव कुठलीच काडी हलवू शकत नाही. अशा आप्पांचं खच्चीकरण करण्याचं काम ओमराजे निंबाळकर आणि कैलास घाडगे या दोघांनी केलेले आणि ते जाणीवपूर्वक केलेले. दुसरी गोष्ट, पक्षप्रमुखाच्या सभेत नाव खालून कार्यकर्त्यांनी सांगितलं तुम्ही नाव घ्या, तरी नाव घेतलं जात नाही. काल परवा एक जणांनी राजीनामा दिला, अजित गुरव नावाचा कार्यकर्ता पदाधिकारी, त्यांनी राजीनामा दिलाय. त्या राजीनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलाय. परंतु आप्पा, माझं एक तुम्हाला सांगणं आहे, लोकप्रतिनिधी कसा असावा तर तो एकमेकाला साथ देणारा असावा, एकमेकाचे पाय खेचणारा नसावा. तर ही संकुचित विचारसरणीनं काम करणारे ह्या जिल्ह्याचे आमदार आणि खासदार हे काम करतात आणि तुमचं पाय खेचण्याचं काम करतात. परंतु आपण एक माझं अत्यंत मार्मिक आणि तळमळीने सांगणे, आप्पा जर तुम्हाला थोडीफार समज असेल राजकारणात, इथून पुढे तुम्ही जर समज घेऊन काम करणार असाल तर तुमच्या फक्त आत्मसन्मानाचा विषय नाही, तर तुमच्यावर प्रेम करणाऱ्या कळंब तालुक्यातल्या, कळंब शहरातल्या प्रत्येक एक कार्यकर्त्याच्या अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा हा प्रश्न आहे. किमान तुम्ही स्वतःच्या आत्मसन्मानाचा विचार जरी नाही केला, किमान कार्यकर्त्यांच्या अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा विचार करून इथून पुढे वागावं आणि इथून पुढे कुठला जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेत असताना त्या पद्धतीने तुम्ही तो निर्णय घ्यावा. दुसरी गोष्ट, आप्पांचा विषय बऱ्याचशा काही गोष्टी जे बोलायच्या होत्या, आप्पांचा विषय बोलणं झालेलं आहे. त्याच्यानंतर आणि मला खरं तर नंदुभाईवर बोलायचं नव्हतं, परंतु त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून योगायोगाने ज्या गोष्टी मांडल्या त्या गोष्टीवर सुद्धा बोललोय. परंतु नंदुभाई यांना सुद्धा एक माझं तुमच्या माध्यमातून सगळ्यात महत्वाचं कळवळीचं सांगणं आहे की नंदुभैया राजे निंबाळकर, तुम्ही नावाप्रमाणेच नंदीबाईलासारखं वागू नका, हे माझं तुम्हाला ठामपणे सांगणं आहे. तुम्ही स्वतःचा विचार आमदार आणि खासदार यांच्याकडे घाण ठेवून वागू नका, नाहीतर ज्या पद्धतीनं शिवाजी आप्पा कापसे यांचं कांड झालं त्याच पद्धतीनं तुमचं धाराशिव शहरामध्ये हे आमदार आणि खासदार कांड केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि परत एकदा मी आप्पांना माझं सांगणं आहे, आप्पा ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या कळंब शहरातलं अतिक्रमण हटवलं त्याच पद्धतीनं ह्या धाराशिव जिल्ह्यातल्या ज्या लोकांनी तुमचा आतापर्यंत वापर केला त्या अतिक्रमणावर ज्या पद्धतीने बुलडोजर चालवला, ह्या राजकारणाच्या अतिक्रमणावर सुद्धा तुम्ही बुलडोजर चालवावा आणि स्वतःचा अभिमान, स्वाभिमान आणि आत्मसन्मान जागा करून ह्या जनतेला दाखवून द्यावं, एवढंच मी सांगतो. मला वाटतं पत्रकार परिषदेमध्ये काही ज्या गोष्टी बोलायच्या होत्या तेवढे मी बोललेलो आहे. तुमच्याकडे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
खऱ्या अर्थानं गेल्या 2-4 दिवसामध्ये तानाजी सावंत साहेबांनी जो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा वचनपूर्ती सोहळा पार पडला, तिथं काही भाष्य केलं आणि ते असभ्य म्हणून ह्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी असतील, आमदार आणि खासदार असतील, त्यांच्या बुडाला आग लागली. खऱ्या अर्थानं तानाजी सावंत साहेब या जिल्ह्याचे भाग्यविधाते, त्यांनी जो प्रयोग केला, शब्दप्रयोग केला, त्याच्यामुळे जर त्यांना त्यांच्या बुडाला आग लागली असेल तर मला वाटतं तुमच्या स्टेजहून अश्लील शब्दप्रयोग केले जातात, मग ते तुमच्या असभ्यतेचं वर्तन नाही का? ते तुमच्या संस्कृतीचं वर्तन आहे का? ते तुमच्या संस्काराचं लक्षण आहे का? हे दाखवून द्यावं. परंतु मला वाटतंय तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून तानाजी सावंत साहेबांनीच आमदार आणि खासदार यापूर्वी हे दोन प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी तन मन आणि धन लावून निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये त्यांची पळताभुई कमी होणार आहे, कारण तानाजी सावंत साहेब ह्या दोघांनाही पाडल्याशिवाय राहणार नाहीत आणि आम्ही सर्व शिवसैनिक आमदार आणि खासदाराची या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये माती केल्याशिवाय राहणार नाही.